श्री गुरुदेव मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूपच रंजक होणार आहे. तुमच्या जीवनाला नवीन दिशा मिळणार आहे. गुरु परंपरेतून आलेल्या सिद्ध मंत्राचे सामर्थ्य. माणसाच्या आयुष्यात संकटे येतात, अडथळे येतात, मन शांत राहत नाही. पण एक गोष्ट आहे जे हे सर्व बदलू शकते, ती म्हणजे गुरु परंपरेतून प्राप्त झालेल्या सिद्ध मंत्र. गुरुशक्ती म्हणजे काय? गुरु म्हणजे केवळ माणूस नाही, ते चालतात, बोलतात, संशोधित ब्रह्म आहेत. जेथे त्यांचा श्वास पोचतो तेथे अंधार हटतो, कृपा वाहते. गुरु हे परंपरेचे वाहक आहेत. त्यांच्या अनादिकालाने परंपरेतून एक दिव्य शक्ती उतरते. सिद्ध मंत्राची शक्ती. हा मंत्र सामान्य शब्द नसतो. हा मंत्र गुरूंच्या तपशक्तीतून पोचलेला असतो, ज्यात त्याचा आयुष्यभराच्या साधनेचा प्रकाश असतो. सिद्ध मंत्राची गरज का आहे? मंत्र जपणारे जगात अनेक असतात, परंतु सिद्ध मंत्र जपणारे खूप कमी. कारण सिद्ध मंत्र ही अशी आग आहे जी गुरुशक्तीने प्रज्वलित केलेली असते. सामान्य मंत्र मन शांत करतो, पण गुरु सिद्ध मंत्र मनाला, शरीराला, घराला आणि नशिबालाही बदलवतो. हा मंत्र जेथे जपला जातो तेथे नकारात्मक ऊर्जा जवळ भटकूही शकत नाही. म्हणतात ना, दरवाजा बंद ठेवला तर वारा आत येत नाही. तसेच गुरुशक्तीचा मंत्र जपला की वाईट ऊर्जा, वाईट विचार, वाईट नशीब काहीही जवळ येत नाही. गुरु परंपरेतून मंत्र मिळाल्यावर काय घडते? गुरु ज्या दिवशी शिष्याला मंत्र देतात त्या दिवशी शिष्याच्या जीवनात एक सूक्ष्म पण सर्वात मोठा बदल घडतो. गुरु आपली ऊर्जा मंत्रात ओततात. त्यांच्या ओठावरून निघालेला मंत्र यंत्रवत नाही, कृपावंत असतो. मंत्र म्हणजे फक्त ध्वनी नाही, मंत्र म्हणजे ऊर्जा. जेव्हा गुरु म्हणतात, हा मंत्र तुझा आहे, जपत राहा, तेव्हा त्या क्षणी गुरु, मंत्र आणि शिष्याची आत्मा हे तीन एकत्र येतात आणि शिष्याच्या अंतरात्मा एक शक्तिरूप बीज रुजते. हे बीज वाढत जाते, शिष्याचा मार्ग उजळत जातो. सिद्ध मंत्राचे परिणाम, सिद्ध मंत्राचे फलित शब्दात नाही सांगता येत, ते अनुभवायचे असते.
मन शांत होते. जे मन दगडासारखे झालेले असते ते बर्फासारखे मऊ होते. राग, चिंता, भीती हे सर्व विरघळतात. घरात शांती येते, घरात वाद कमी होतात, मनाचे वितंड संपतात, शांतीचा प्रकाश पसरतो, अडथळे निवळतात. जे काम वर्षानुवर्षे अडकलेले होते अचानक त्याला गती मिळते. गुरु सिद्ध मंत्र मार्ग बनवतो. संरक्षण मिळते. न दिसणाऱ्या संकटापासून, अदृश्य नकारात्मक शक्तीमधून शिष्याला कवच मिळते. नशीब उजळते. कधी कधी नशीब स्थिरावलेले असते, सिद्ध मंत्र त्यात चैतन्य आणतो. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, म्हणजे लगेच लक्षात येईल. एक भक्त होता, साधा, सामान्य, संघर्षात जगणारा. त्याच्या घरात सारखी भांडणे व्हायची, कामात अडथळे, मनात बेचैनी, काहीच नीट नव्हते. एक दिवशी तो आपल्या गुरुदेवांच्या चरणी रडत गेला. त्याने म्हटले, गुरुदेव, माझे काहीच ठरत नाही. गुरु शांतपणे हसले. त्यांनी त्याच्या कानात एक सिद्ध मंत्र दिला आणि म्हणाले, आजपासून हेच तुझे अस्त्र, हेच तुझे कवच. त्या भक्ताने मंत्र जपायला सुरुवात केली. पहिले काही दिवस काहीच जाणवले नाही, पण हळूहळू त्याच्या आयुष्यात अदृश्य बदल घडू लागले. घरात शांतता आली, व्यवहारात यश वाढले, पैशाची तंगी कमी झाली आणि सर्वात महत्त्वाचे, त्याला गुरुची सतत साथ जाणवू लागली. तो भक्त म्हणायचा, मी मंत्र जपत नव्हतो, मंत्रच माझे रक्षा करत होते. गुरु परंपरेतून मिळालेला सिद्ध मंत्र हा शिष्याच्या जीवनातला सर्वात मोठा खजिना आहे. हा मंत्र फक्त जपण्यासाठी नाही, तो जगण्यासाठीही आहे. नुसता शब्द नाही, तो गुरुच्या शक्तीचे कवच आहे. मंत्र जपा, पण विश्वास गुरुवर ठेवा. त्यांच्या कृपेने मंत्राचा जप जीवनमंत्र बनून उठेल. गुरु म्हणतात, मी आहे तेथे भीती नाही. मी दिलेला मंत्र जपला तर तुझं संपूर्ण जीवन सुरक्षित आहे. म्हणून श्वास घेशील तितक्या भक्तीने मंत्र जपा. गुरु तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत. कृपा होत आहे आणि होणारच आहे. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये लिहा जय गुरुदेव. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा.